सांगली हात वरती कर राजा. एक मिनिट ऐका जरा, ऐका. शिस्त महत्वाची आहे, शिस्त. आप्पा पाटील पंच म्हणून आत या बस का. मी काय सांगतो ऐका. एक बघण्यासारखी कुस्ती आले, ऐका म्हणतोय, लहानातली महान कुस्ती. कैलासवासी रामचंद्र व माणिक गेना गोरड यांच्या स्मरणार्थ आबा गोरड माझे सरपंच हात वरती करा. हो, यांच्या वतीनं ही कुस्ती लागते. निखिल माने सांगली आणि विरुद्ध मनोज गोरड गोरडवाडी. ही कुस्ती सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते लागते आणि पंच म्हणून ज्ञानदेव लोखंडे वस्ताद खुडूस आणि आप्पा पाटील. आत आलेत आप्पा पाटील. आणि लढण्याची आईट आणि ढ बघा हो, सापासारखा सूर मारला पायामध्ये. स्वतःच्या गावचं मैदान आहे पण भीती ही कसली नाही त्या मनोज गोरडला. आणि वाघाला हातात धरलं, टाळ्या पाहिजे त्या टाळ्या. गावचं पोरग कसं लढतंय बघा. हाताची नवतर काढली किस्सा, पर हम भी कुछ कमी नाही. पंजा लढा के देख, डावा गुडघा खडा करून निघण्याच्या विचारात निखिल माने. आणि हातापायावर लक्ष द्यायचं, डाव करायचा पण कोणापक्षी जास्त नाही. गुडघा लावायचा नाही, मापात धरायचा, गुडघा लावायचा नाही. आणि किस्सा भले भले मनोज गोरड म्हणतात त्याला. भल्या भल्याला येणं केलं या मनोज गोरडनं. पांडुरंग तात्या पिशे यांच्याकडून 100 रुपये, बाबासाहेब गोरड 500.